आ, किसना रात्रानी घरी घेऊन जा हा आणि त्या सगळ्या पिशव्या घरी दे माझ्या हा हा बायको, हा हा येतो ना, हा लगेच पोचतो.
हा. हा. हो. अरे हो तुझ्याच देतो बाबा.
हा म्हणजे थोडंसं काम आहे, थोडं म्हणजे तसं भरपूरच काम आहे. हा हेवी काम आहे. अग, यशा जेवला का ग? हा तू जेवलीस? हा मी जेवून घे. नाही नाही म्हणजे मी जेवायला येतोय ना, येतोय मी जेवायला. हा
हा आला पाद्या.
केली सुरुवात.
काय सरळ इकडंच का?
मग तू फोन नाही केलास म्हणून इकडे आलो डायरेक्ट, नाही तर जाणार होतो घरी.
हवा एक आला. काय रे?
हा आलो आलो.
चल लवकर.
Sorry sorry sorry.
काय कुठे होतास तू?
अहो ट्रॅफिक राव मुंबईचा फ्लायवर पण कमी पडतात माहिती आहे का हे काय
हा. हम्म.
आणि हे काय बॅग कुठं घेतलीस
का चोरली कुणाची
अरे
हो चोरली नाही अहो एक पिक्चरचा डिरेक्टर बसला होता आज रिक्षामध्ये नुसतं इकडं तिकडं बघत होता, तो विसरला.
हम्म.
माधुरी दीक्षितला भेटणार आहे बोलला.
बोल.
हे आर्टिस्ट ना सगळे साले असेच असतात, अगदी वेंदळे.
हा पण आपण नाही वेंदळा.
हे बाबा हा कधीपासून आर्टिस्ट झाला?
मला ट्रक चालवता येतो, तुला येतो?
ए एक गप रे, काय आहे त्या बॅगमध्ये बघ आधी.
हे आणि बाहेर जाऊन बघ बाबा, बॉम्ब बीम असला तर काय?
हो ट्रकचा टायर फुटला ना की बॉम्ब फुटल्यासारखाच आवाज येतो काय?
हा सॉरी.
हे गपरे, एक तर ऑलरेडी टेन्शन आहे. हे बघ, हे बघ, त्या बॅगेमध्ये पैसे वगैरे असतील.
हा बघ बघ बघ.
बघा तुम्ही.
ए पण पैसे असतील ना तर एक्या पहिले पोलीस स्टेशनमध्ये नेऊन देईल हं?
दे इकडं.
गेल्या वेळेला तुला किती बॅगमध्ये मिळाले चार लाख रुपये प्लास्टिकच्या बॅगेत मिळाले होते एकाने परत दिले नेऊन पोलीस स्टेशनमध्ये
चार चार लाख देऊन टाकले ना. का फुकटचा पैसा घेऊन आपल्याला करायचं काय?
करेक्ट.
तुम्हाला सांगतो, फुकटचा पैसा असतो ना तो फुकट येतो आणि फुकटच जातो.
ऐक रवी.
ओ रवी यांना ओ राहू द्या ना, परत देणार आहे उद्या बोललो ना.
काय?
कसं काय याच्यात काय नाही, नुसती कागद भरलीत.
ठेव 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 पुन्हा.
कमी पडली ना तरी जित्या भाऊ मी दहा वेळेला फोन करतोय तुम्हाला अजून पाहिजे का पाहिजे का तुम्ही फोन उचलायला तयार नाही राव एवढी पुरणार आहे का मला माहित आहे नाही पुरणार.
हम्म. हम्म. हम्म.
ए, मी आहे ना हे फोनचं झेंगट ठेवतच नाही असल्या पार्टीला येताना. घरचे सारखे फोन करत राहतात, कधी येणार आहे, कुठे आहे, कशाला ते.
काय मग जितेंद्र भाऊ, बार उडणार म्हणे तुमच्या घरी मुलीच्या लग्नाचा.
अं,
<laughs> आणि आम्हाला सांगितलं पण नाही.
त्यात काय सांगायचं? हा, अरे जित्याच्या घरचं लग्न म्हणजे आपल्या घरचं लग्न आहे.
हम्म.
आणि लग्न नाही रे एंगेजमेंट.
कळलं?
मुलगा अमेरिकेला असतो पुढच्या सुट्टीत आला की मग लग्न.
हा.
वा.
अरे पण मुलगी लहान आहे तुझी अजून कॉलेजमध्ये शिकतीये.
अरे काय नाही बास झालं शिकणं बिकणं. तुला सांगतो माझं लग्न झालं ना ए क्या ऐक.
हम्म.
हा
वहिनीचं वय काय होतं माहितीये?
काय
अठरा.
बघ.
काय बोलता
मग आता हिचं लग्न होईल मुलीचं तोपर्यंत ती पण होणार ना अठराची.
हो.
हो
हं.
अरे मुलीच्या बापाच्या डोक्याला टेन्शन असतं मुलीचं. आणि नियम बियम काय नाही. माझ्या घरात मी ठरवीन तेच नियम.
हा.
बस.
एकदा माझं ठरलं म्हणजे ठरलं.
शाबास.
साली या दुकानाची कोटकेस नसती ना तर असं धूम धडाक्यात केलं असतं ना लग्न.
हम्म.
तरी जिते भाऊ सांगत होतो तुम्हाला अरे देऊन टाकाय दुकान तुमच्या मेवण्याला.
काय देऊन टाका? हा, काय देऊन टाका? जिथे तुम्ही मला सांगा, ट्रकच घालतो साल्याच्या अंगावर.
हो
अरे
ए
हो हो, भाऊ ए बाद्या त्यांना गरम डोक्याने घ्यायचं काम नाही.
काय
हा मेवना आहे त्यांचा हा बायकोचा भाऊ.
हा
आणि तू पण जित्या नसता ताप वाढून घेतलाय डोक्याला, हे दुकान ते दुकान विकून टाकण्याची आईला.
अरे पण रिटायरमेंट नंतर काय बिझनेस नको काय?
पॉइंट आहे जिते भाऊ, मस्त पॉइंट आहे.
पॉइंट
पण मी काय म्हणतो, माझ्याकडे एक फर्स्ट क्लास आयडिया आहे.
काय?
या दुकानात ब्युटी पार्लर टाकलं तर काय धंदा आहे माहीत आहे?
एक नंबरचा धंदा आहे, एक नंबरचा धंदा आहे आजच्या तारखेला.
मग
आणि काय नटतात आजकालच्या बायका, हा हा हा.
वो नकली नखरा है हम्म असली नखरा तो हमने देखा है अं.
हे बाद्या तसलीच बसली ती ना आज वाटत माझ्यासोबत रॅम्बो सोबत आली ती फिल्म लाईन इथली.
हा. काय सांगतो?
रॅम्बो रॅम्बो कोण रे?
रॅम्बो नाही का, रामभाव रामभाव लेडीचा रामभाव.
हे जित्या, तुझा दोस्त लय बोलतो हा, ह्याला माहीत नाही आपण कोण आहे ते. एक मिनिट थांब.
दाखवा म्हणा दाखवा दाखवा
येडा का शान आहे ते कळेल तुला. आता पेटारा खुलेल बघ, अल्लाउद्दीनचा पेटारा. आ <laughs> ही बघ कुसू आ? ही बघ ही बघ ही बघ ही बघ शमी.
भाऊ हा खरं बोलतो हा खरं बोलतो.
हा मग हमारे साथ रहोगे ना तो ऐश करोगे बेटा.
कोण आहे कोण
हा ती आपली खास आहे, तरी पण तुला सांगतो, पद्मा आहे पंढरपूरची.
पद्मा आहे ना
कड
पद्मा
मग हा, आहे की नाही?
नंबरची हा एक नंबरची.
अं, चिकण्या असं असतं.
सगळं फस्त.
हम्म. हे क्या घेऊन ये नाही.
ए आता काय नाही.
जा.
अरे एखादी बाटली बघ ना अजून.
हा.
आता भेटली ना तर फक्त झूच्या आंटीकडे.
हा.
पण ती तिपटीला व्यक्ती आहे का बोला.
मग काय झालं, आपण पण देऊया थोडे थोडे. हम्म.
ए नको रे बाबा मला ऑफिस आहे मी जातो.
हा पैसे द्यायची वेळ आली म्हणून काय झालं मी देतो ना तुझा शेअर हा
ए शेअर बेर काय नाही आज माझी पार्टी आहे
हा
नाही कशाला?
नंतर दोन दिवस खाडा झाला तरी चालेल पण आज माझी पार्टी आहे.
हा देखा इसको कहते हैं शेर
ठीक आहे चला कमा चला रे.
हा कंडम आहे.
लाईट बंद करतो हा.
थांब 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 हा आता कर
भाऊ चला लवकर नाही तर रवी यांना पळतील हा.
तसं नाही रे जिता भाऊ. मला जायला हवं.
हम्म.
अरे
चल शशी.
चल
हा फुकटची डोसलीस ना आता फुकटची लिफ्ट पण पाहिजे तुला जा
अरे याच्या तोंडाला कोण लागेल जिते भाऊ येतो आम्ही चल रे.
या दारू लागली ना तुमच्या तोंडाला निघा
जाऊ दे जाऊ
अरे दोघं नेहमी असंच करतात मध्येच उठून जातात मैफिलीत ना मजाच जाते पण डोंट टेन्शन आपण जाऊ.
गेले
ए- एक
हा चला.
चल
एक मिनिट एक मिनिट बायकोचा फोन आहे हा बायको निघ निघालोच हा हा पोच पोचलोच दार उघडं ठेव दार उघडं करून ठेव हा हा पोचतोच हा हा जिते भाऊ.
तू पण चाललास?
बायको.
जा जा.
बायको नो प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम.
स- सावकाश जा.
चल एक या आता आपण दोघंच जाऊ चल चल चला.
दोघच चला गाडी रेडी चाल.